भजन करण्यासाठी हा नरदेह मिळालेला आहे बाबांनो. आणि काय वाया जाते? प्रपंच कितीही करा, प्रपंच कितीही करा, प्रपंचातलं काही कामाला येत नाही. परमार्थ थोडा करा, परमार्थातलं काही वाया जात नाही. अहो असं कीर्तनाला येऊन बसा तरी फायदा. मी सांगेल तुम्हाला आता, सगळी तो बारकी पोरं आहेत सगळीच आहेत, ऐका, असं कीर्तनाला येऊन बसा, टिकून बसा तरी फायदा. ऐका, एक शेटजी करोडपती होता. मी सांगत असतो माझ्या आवडीचं दृष्टांत, परमार्थातलं काही वाया जात नाही. शेटजी करोडपती होता, जमीन जायदाद इस्टेट सगळं काही, पण कीर्तन भजन म्हणलं की त्याच्या अंगावर काटा यायचा. मंदिरात कधी जात नव्हता. मंदिरात जायला पाहिजे, देव पाहतो म्हणून. शेटजी करोडपती, कीर्तन भजन मंदिर म्हणलं की अंगावर काटा, पण मंदिरात गेलं पाहिजे, देव पाहतोय म्हणून मंदिरात गेलं पाहिजे. एक आंधळा व्यक्ती रोज मंदिरात जायचा. मंदिरात जाणाऱ्या आंधळ्या व्यक्तीला कट्ट्यावर बसलेले लोक म्हणली, ए आंधळ्या, उठला नाही की सकाळी निघाला मंदिराकडे, तुला काय देव दिसणार आहे का? दोन्ही डोळ्याने आंधळा, कशाला जातो रे, धडपड करतो. आंधळ्या व्यक्तीने दिलेलं उत्तर घरी घेऊन जा. तो आंधळा व्यक्ती म्हणला, मला चांगलं माहिती आहे मी दोन्ही डोळ्याने आंधळा आहे, पण मी देवाला पाहायला मंदिरात जात नाही, मी मंदिर पाहायला मंदिरात जात नाही, मी कळस पाहायला मंदिरात जात नाही, मी मूर्ती पाहायला मंदिरात जात नाही, मी मूर्ती पाहायला मंदिरात जात नाही, मी मंदिर पाहायला मंदिरात जात नाही, मी कळस पाहायला मंदिरात जात नाही, मी देवाला पाहायला मंदिरात जात नाही, मी मंदिरात आलेलं माझ्या देवाने पाहावं म्हणून रोज मंदिरात जातोय, म्हणून रोज मंदिरात जातोय. जायला पाहिजे. प्रत्येक वरती गेल्यावर काय हिशोब देणार आहे. तसं तो करोडपती शेटजी होता, पण कीर्तन भजन म्हणलं की त्याच्या अंगावर काटा. एक दिवस पत्नी म्हणाली, मालक केवढा मोठा सप्ताह चालला आपल्या पिसोर गावचा, आणि तुम्ही घरीच, अख्खं गाव कीर्तनाला येतोय आणि तुम्ही घरी काय हो मालक, देवाने एवढी संपत्ती दिली, जा हो कीर्तनाला, लांबून लांबून महाराज लोक येतात. शेटजी करोडपती होता, पण बायकोच्या ऐकण्यातला होता. शेटजी म्हणला, कधी कीर्तनाला गेलो नाही, कधी मंदिरात गेलो नाही, कधी भजनाला गेलो नाही, पण तू म्हणतेस तर आज कीर्तनाला, पोरांनो आज कीर्तनाला जातो.
जातो.
म्हणून शेटजी कीर्तनाला पांढरे कपडे घातले, निघाला कीर्तनाला. आता कार्यकर्ते सगळ्यांचं स्वागत करत होते गेटवरच, या बसा, या बसा. शेटजीला पांढरे कपडे, टार्चेचेच कपडे घालून आलता महाराज, सोमनाथ महाराज टार्चेचे कपडे घालून आला. कार्यकर्त्यांनी, पहिल्या कार्यकर्त्यांनी पाहिलं, अरे एवढं नटून कोण आलंय. दुसरा म्हणला शेटजी सारखा दिसतोय. तिसरा म्हणला तो काय मंदिराकडे येणार चौथ्याने जरा बारकाईने पाहिलं, अरे शेटजीचे, शेटजीचे म्हणल्यावर कार्यकर्त्यांना एवढा आनंद, एवढा मोठा करोडपती माणूस आणि आज आपल्या सप्त्याला.
नाही.
कार्यकर्ते पळतच गेले, शेटजी
या.
या.
या या म्हणून आणला, माग कुठं बसावता आणला, मोठा माणूस आहे माग नको बसवायला म्हणून आणला, कीर्तन करायच्या पुढंच बसावला. बसा. पण महाराज आले, रामकृष्ण हरी सुरू केलं, पण कधी कीर्तन ना ऐकलं, भजन ना ऐकलं, त्याचा परिणाम रामकृष्ण हरी सुरू केल्या केल्या झोपला ना शेठजी. अहो झोपलाच नाही, घोराय लागला. आता कुणाची हिंमत आहे एवढ्या मोठ्या माणसाला उठवायची? म्हणले झोपू द्या, वाघाच्या जबड्यात आपण कुठं हात घालायचा. झोपला महाराज, गोरत बी होता. कीर्तन संपलं, सगळी लोक गपचूप घरी निघून गेली. मंडप रिकामा, मंडपात फक्त शेठजी आणि विनेकरी. कडक होता जरासा, राग आला विनेकऱ्याला. पहिल्यांदाच बाबा आलाय आणि इथं येऊन गार झोपलाय, गोरतोय, कीर्तन शब्द ऐकला नाही. विनेकऱ्याला राग आला, काय बी होते म्हणला, कुणीच बोललं नाही पण मी बोलणार. आवाज दिला विनेकऱ्याने, ओ शेठजी उठा. आणि मग शेठजी उठला, पाहतोय तो मंडपात माणूसच नाही. काय रे बाबा, कुठं गेली माणसं? शेठजी संपलं कीर्तन, तुम्ही मात्र गार झोपलाय. काय रे बाबा, घरी दोन दोन गोळ्या खाल्ल्या तरी झोप लागत नाही, पण काय महाराजाचं कीर्तन होतं, लगेच गार झोप. विनेकरी म्हणला काय बोलता आता याला, मोठा माणूस आहे. रागाने विनेकरी म्हणला जा जा. म्हणल्यानंतर शेठजी घरी आला, पण पत्नी झोपली नव्हती, ती जागी होती विचारायला. पहिल्यांदाच बाबा कीर्तनाला गेलाय, कोणतं उदाहरण ऐकतोय, कोणता मंत्र घेतोय हे विचारायला जागी होती. शेठजी आल्याला पत्नीने सांगितलं, मालक सगळं सोडून द्या, मला अगोदर सांगा आज कीर्तनामध्ये काय ऐकलं? काय ग, घरी दोन दोन गोळ्या खाऊन झोप लागत नाही, पण कीर्तनात गेलो लगेच गार झोपलो. मालक असं कसं होईल, दोन तासाचं कीर्तन, सगळा वेळ तुम्ही झोपणार आहे का? काहीतरी ऐकलं असेल, कोणता तरी मंत्र घेतलाच असेल. अगं मी गेले गेले जी झोपलो, कीर्तन झाल्यावर पंधरा मिनिटांनी विनेकऱ्याने उठवलं. असं कसं होईल मालक, तिथला एखादा तरी शब्द ऐकला असेल, परमार्थातलं काही वाया जात नाही. अहो आठवाना आठवाना एखादा शब्द. शेटजींनी सांगितले, बघ तू आता मला काय विचारू नको, मला काहीच आठवत नाही, मी गेलो झोपलो, विनेकऱ्याने पंधरा मिनिटांनी मला उठवलं, जा म्हटला तो मी आलो. असं कसं होईल मालक, लय हो तुमच्यासाठी जागी आहे काहीतरी विचारायला, परमार्थातलं काही वाया जात नाही, आठवा ना हो एखादा शब्द तिथला, आठवा आठवा आठवा. शेटजीने सांगितलं मला काहीच आठवत नाही, मला एवढं आठवतंय, मी गेले गेले कार्यकर्ते मला म्हणले या.
मला पुढं न्याला, मला पुढं नेऊन मला म्हणले बसा, आणि जाताना विनेकरी म्हणला जा. मला तीन शब्द आठवत्यात, कोणते कोणते? या, बसा, जा. पोरांनो कोणता कोणता? पोरं बाकी टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, काय लक्ष देऊन ऐकत्यात. हा, या, बसा, जा. पण पत्नीला तेवढं का होईना कौतुक वाटलं, माय तीन का होईना शब्द घेऊन आलेत, परमार्थातलं काही वाया जात नाही, त्या तीन शब्दाचा जप करा, उद्धार होईल तुमचा. शेटजी करोडपती होता पण बायकोच्या ऐकण्यातला होता. म्हणला करतो की जप. आता कीर्तनात फुल झोप झालते, घरी कुठं झोप लागती या. हातरुणावर पडला शेटजी, मंत्र चालू, या बसा जा, या बसा जा, मंत्र चालू आहे. दोन वाजेपर्यंत मंत्र चालू, या बसा जा. पण दोन वाजता प्रसंग असा घडला, परमार्थातलं काही वाया जात नाही याच्यासाठी सांगतोय. पाच सहा चोरांनी शेटजीच्या घरावर दरोडा टाकला. चोरांनी घरात पाऊल पाहिला टाकल्या टाकल्या शेटजीचं तिकडे चालू होतं, या. चोर म्हणले ए अरे आलेलं पाहिलं काय जुने, बसा बसा खाली बसा. सगळे चोर खाली बसले. शेटजीने पुढचा शब्द म्हणला बसा. चोर म्हणले आलेलं पाहिलंय बसलेलं पाहिलंय, आता काय करणार, ए पळा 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 पळा. चोर पळायला लागले. तसं शेटजीने वैतागून दोन वाजता म्हणला कसला हा मंत्र, म्हणून मोठ्याने तिसरा शब्द म्हणला जा. चोर म्हणले एवढ्या मोठ्याने जा म्हणतोय म्हणजे शेटजीने आपल्याला पाहिलंय, आलेलं पाहिलंय, बसलेलं पाहिलंय, आणि एवढ्या मोठ्याने जा म्हणतोय, उद्या काय खरं नाही, जाऊन आपलं शेटजीला मॅनेज करू, जगणं मुश्किल होईल. सगळे चोर परत आले. चुकलो शेटजी, तुमच्या घरी चोरी करायला नव्हतं यायला पाहिजे, लय मोठी चूक झाली, एक वेळेला माफ करा, परत तुमच्या घरी कधी चोरी करायला येणार नाही. शेटजीने मंत्र बंद केला आणि मग म्हणला मग चोरी करायला आलता काय? ते चुकलो व शेटजी, तुमच्या घरी चोरी करायला नव्हतं यायला पाहिजे, पुन्हा तुमच्या नादी लागणार नाही, मोठी माणसं तुम्ही, जगणं मुश्किल होईल आमचं, एक वेळेला सोडून द्या. हवं तर शेटजी बघा, काल एका ठिकाणी चोरी केली होती, ते गाठोडं बरोबरच आहे, ते तुम्हाला ठेवा.
पण आमचं नाव कोणाला सांगू नका. शेठजी म्हणला गाठोडे इकडे द्या. गाठोडं घेतलं, चोरानं सांगितलं जा, तुमचं नाव कोणाला सांगत नाही. चोरं निघून गेली. गाठोडे घेऊन शेठजी पत्नीपाशी आला. ए बघ या गाठोड्यामध्ये काय आहे. पत्नीने गाठोडं सोडलं. ऐका माता माऊल्यांनो, सगळं गाठोडं प्युअर सोन्याने भरलं होतं. पत्नी म्हणली, मालक ब्याऐंशी हजारावर तोळा गेलाय. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजारावर तोळा गेलाय. आणि हे कुठून आलंय हो? शेठजी म्हणला, हे आजच्या कीर्तनाचं फळ आहे. आजच्या कीर्तनाचं फळ. अगं तुम्हाला त्या कीर्तनातल्या तीन शब्दाचा जप करायला लावलास, या बसा जा. चोर आले मी म्हटलं या, चोर बसले मी म्हटलं बसा, चोर जायला लागले मी म्हटलं जा. त्यांना वाटलं पाहिलंय, ते म्हटले गाठोडं ठेवा, पण आमचं नाव कोणाला सांगू नका. हे बघ, तू सांगितलेल्या कीर्तनातल्या तीन शब्दातला जप केला तर परमेश्वराने सोन्याचं गाठोडं पाठवलं. पत्नीच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा आल्या. मालक, जीवनात कधी मंदिरात गेला नाही, कधी भजनाला गेला नाही, कधी कीर्तनाला गेला नाही. पहिल्यांदा कीर्तनाला गेलात, तेही तिथं जाऊन झोपलात. तिथले व्यवहारातले निरुपयोगी तीन शब्द घरी घेऊन आलात, त्याचा जप केला तर परमेश्वराने एवढं मोठं सोन्याचं गाठोडं दिलं. ऐका ना मालक, यदा कदाचित त्याच कीर्तनात बसून न झोपता जर संपूर्ण कीर्तन ऐकलं असतं तर जगाचा मालक पांडुरंग परमात्मा प्रसन्न होऊन त्यांनी दर्शन दिलं असतं. हो, पांडुरंग परमात्मा भेटला असता, पांडुरंग परमात्मा भेटला असता. परमार्थातलं काही वाया जात नाही. भक्ती करण्यासाठी हा नरदेह मिळालाय, त्याची भक्ती करावी. जो भजन करतो, भक्ती करतो, त्याला भक्त म्हणत असतात. तो भक्त भक्ती करताना किती अडचण येऊ द्या, थांबत नाही बाबांनो. देह जावो अथवा रावो, पांडुरंगी दृढ भावो. किती संकट येतात, ज्ञानोबाराय सांगतात ना, शस्त्रेवरी तोडलिया का देह आगी माझी पडलिया, चित्त महासुखी पवडलिया, चेवोची नये. मेरू पर्वताहुनी थोरे, देह दुःखाचे डोंगरे, दाटी जो कापडी भारे, परिचित न दाटे. भक्ती करताना किती संकट आली, शरीर शस्त्राने तोडलं काय, अग्नीने जाळलं काय, मेरू पर्वतासारखी दांडगी दुःख आली काय, पण उदास असतो तो भक्त.
भक्त.